सकाळी नामस्मरण करण्यासाठी शांत आणि एकाग्र मनाने देवाची स्तुती करणे किंवा मंत्राचा जप करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या देवाचे किंवा देवीचे नाव घेऊ शकता किंवा विशिष्ट मंत्राचा जप करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून शांत ठिकाणी बसून नामस्मरण करणे चांगले. सकाळी नामस्मरण कसे करावे यासाठी काही सोप्या पायऱ्या आहेत, ते आपण पाहूयात. त्यामध्ये सर्वप्रथम वेळ आणि जागा निश्चित करा. सकाळी लवकर उठून शांत आणि एकाग्र होण्यासाठी योग्य वेळ आणि जागा निवडा. शक्यतो घरातला एखादा कोपरा किंवा मंदिर निवडा. इतर कोणत्याही गोष्टींपासून तुमचे लक्ष विचलित होणार नाही याची काळजी घ्या. दुसरा आहे स्नान आणि तयारी. नामस्मरणापूर्वी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध आणि तयार होतील. तिसरं आहे बसण्याची जागा. जमिनीवर किंवा आसनावर शांत बसा. तुमचे मन आणि शरीर स्थिर ठेवा. शक्य असल्यास पद्मासन किंवा सुखासनामध्ये बसा. चौथं आहे नामस्मरण. तुमच्या आवडीच्या देवाची किंवा देवीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा. तुमच्या आवडत्या मंत्राचा किंवा देवाच्या नावाचा जप करा. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री राम जय जय राम जय जय राम, ओम नमः शिवाय किंवा तुमच्या आराध्याचे नाव घेऊ शकता. मोठ्याने किंवा मनातल्या मनात जप करू शकता. पाचवी गोष्ट आवश्यक आहे ती म्हणजे एकाग्रता. जप करताना तुमचे लक्ष मंत्रावर आणि देवाच्या नावावर केंद्रित करा. तुमचे मन इतर विचारांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुमचे मन विचलित होत असेल तर हळुवारपणे परत मंत्रावर लक्ष केंद्रित करा. सहावं आहे वेळेचे बंधन. तुम्ही पंधरा वीस मिनिटे किंवा तुम्हाला सोयीस्कर वाटेल तितका वेळ नामस्मरण करू शकता. नियमितपणे नामस्मरण करणे महत्त्वाचे आहे. सातवा बघा, नामस्मरणाचे फायदे. नामस्मरणाने मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. नकारात्मक विचार कमी होतात आणि सकारात्मकता वाढते. मानसिक ताणतणाव कमी होतो आणि आंतरिक शांती मिळते. तुमच्या जीवनात आनंद आणि समाधान वाढते. नामस्मरणाने तुमच्या आध्यात्मिक प्रगतीलाही मदत होते.
उदाहरण, तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. तुम्ही राम किंवा कृष्ण या नावाचाही जप करू शकता. तुम्ही ओम निमा नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा तुही निरंकार मै तेरी शरण हा मैनू बख्श लो रामकृष्ण हरी असाही जप करू शकता. नामस्मरण करताना कोणत्याही प्रकारचा हट्ट किंवा अपेक्षा ठेवू नका. फक्त भगवंताचे नामस्मरण करा आणि त्याचा आनंद घ्या. नियमितपणे नामस्मरण केल्याने तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल जाणवतील.